येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पाहावा, जेणेकरून तळी कशी भरावी, कुळधर्म काय असतो, पुरणाचे किती दिवे बनवायचे असतात, नैवेद्यामध्ये तळी अगोदर भरायची का देवाला नैवेद्य अगोदर दाखवायचा, नवरात्र मांडलेले असेल तर ते हलवायचे केव्हा आणि तळी उचलताना कोणता मंत्र म्हणायचा, या पद्धतीची सगळी माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चल बघा, कुळाचार कुळधर्म करत असताना आई म्हणजे जी काही आपली कुलस्वामिनी असते तिचा आपण नवरात्रीमध्ये थाटामाटानं कुळाचार करत असतो. तसाच खंडोबा, ज्यांचेही खंडोबा, भैरोबा, भैरवनाथ असे जे हे असतात, ज्योतिबा, तर हे आपले कुलदैवत असतात, म्हणजे आपले वडील असतात. तर यांचासुद्धा कुळाचार आपल्याला वर्षातून एकदा घरी करायचा असतो. तर यामध्ये तळी भरणे, तर ही चंपाषष्ठीला आपल्याला भरायची आहे. अर्थातच परवा दिवशी बुधवारी तळी आपल्याला भरायची आहे. तर ती कशी भरायची मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात प्रथम काय लक्षात ठेवायचं की आपल्या घरी ज्या पद्धतीने कुळाचार आपण करत असाल तर त्याच पद्धतीने आपल्याला कुळाचार करायचा असतो. आपल्या घरात कुळाचार हा होतच असतो, म्हणजे आपले सासू सासरे असतात किंवा त्यांचे सासू सासरे असतात किंवा मग चुलत कोणी सासू सासरे वगैरे असतात. तर जे आपले वृद्ध असतात घरामध्ये, जे वयाने मोठे असतात, तर त्यांना अर्थातच कुळाचार माहीत असतो की आपल्या घरामध्ये खंडोबाचं काय केलं जातं. तर त्यांना त्या पद्धतीने विचारून घ्यायचं आणि तशाच पद्धतीने आपल्याला कुळाचार कुळधर्म करायचा असतो. माहीत नसेल तर तुम्ही, मी सांगतो मी सांगत आहे या पद्धतीनं करू शकता, किंवा तुम्ही तुमचा कुलदैवत जाणून तुमच्या पूर्वजांना म्हणजे तुमच्या घरातील जे मोठे लोक आहेत त्यांना विचारू शकता. बघा, कुळधर्मामध्ये आपल्याला काहीही बदल करता येत नसतो आणि अर्थातच तो बदल कुणी व्हिडिओ ऐकले यूट्यूबला, कुणी कुठे काही ऐकले तर त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू नका. कारण बदल करणे म्हणजे कसं होतं की आपला काही जो पूर्वीपासून चाललेला आलेला असतो तो कुळधर्म कुळाचार त्याच पद्धतीने आपल्याला करायचा असतो. कुळाचारामध्ये आपल्याला बदल करता येत नाही, ही गोष्ट आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. बघा, आपण 6 दिवसाचं जे खंडोबाचं नवरात्र मांडत असतो, घटस्थापना करत असतो, टाकाची आपण पूजा करत असतो, टाकाला आपण दुरूनच अक्षदा वाहत असतो. तुम्ही नाही समजा नवरात्र मांडलं तरी ज्यांच्याकडे टाक आहे ते मंदिरात टाक असतात तर त्यांची दुरूनच पूजा वगैरे करायची असते, त्याला धुवायचे नसते. बाकीचे देव धुवायचे, स्वच्छ करायचे, रोज त्यांची पूजा करायची, तशीच याचीही पूजा करायची. आता बघा, तळी भरत असताना सगळ्यात प्रथम आपल्याला कुळधर्मानुसार नैवेद्य करायचा आहे. अर्थातच पुरणाचा आपण नैवेद्य बनवणार आहोत. तर बघा, कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी आपल्याला तळी भरायची असते. तर ती कशी भरायची, ताम्हणात तांदळाची आपल्याला अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरायची. नंतर बघा मध्यभागी तांब्यात पैसा सुपारी वर नागवेलीचे पाने ठेवून नारळ ठेवायचा, याची कलशासह पूजा करायची. 5 मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवायचं व येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार करायचा. तसेच काही प्रदेशात बघा हा मंत्र म्हणतात, तर तो कसा, सदानंदाचा येळकोट येळकोट मल्हार येळकोट हर हर महादेव चिंतामणी मोरया भैरवाचा चांदोबा अगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमर करदोडा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनमाळा डोईवर शेला अंगावर शाल सदा हिलाल जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवी देवा ओवाळी नाना परी देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा खंडेरायाचा खडगा भंडाराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट. या पद्धतीनं हा मंत्र असतो. हा नाही तुम्हाला एवढा आला तर तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांतकडे पठार की जय असा जय जयकार करून 3 वेळा आपल्याला तळी वर उचलायची असते आणि खाली ठेवायची असते. बघा आपले जे सर्वांचे जे कुलदैवत असते श्री खंडोबा महाराज, तर यामध्ये ही तळी भरल्या जात असते आणि तळी भरत असताना आपल्याला त्यामध्ये वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी चा नैवेद्य दाखवायचा असतो. त्यानंतर बघा आपल्याला असे म्हणत ही तळी उचलायची आणि हे म्हणत असताना हातात ड्युटी बुधली असते. जर विवाहपूर्वीचा कुलधर्म असेल किंवा भावबंदकीचाही त्यांच्या ड्युट्या आणायच्या असतात, जर आजूबाजूचे तुमचे भावबंद त्यांचं सगळं त्यांच्या ड्युट्या आणायच्या असतात. नंतर वरीलप्रमाणे जो मी जे जयकार सांगितला तो जे जयकार करायचा असतो. त्यानंतर जेजुरीच्या दिशेने दिवट्या आणि बुदल्या घेऊन थोडे जायचे असते, किमान 5 पावलं त्या दिशेने चालायचं असते. तिथे आपल्याला खोबरे आणि भंडारा उधळून जे जयकार करून घरी यायचे आणि नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. बघा आता आपण ही तळी उचलताना 3 वेळेस आपण तळी उचलत असतो. 3 वेळेस तळी आपल्याला उचलायची आहे आणि खाली ठेवायची आहे. त्यानंतर बघा खाली ठेवत असताना आपल्या जी डोक्यावर टोपी असते, म्हणजे एका माणसाच्या डोक्यावरची टोपी आपल्याला त्याच्या खाली ठेवायची आणि तिच्यावरती ते तळीचं तामण ठेवायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, जो मल्हार झाल्याच्या नंतर आपल्याला जे हे असते 3 वेळा जे आपण जे जयकार करून खाली ठेवलेली असते. तर नंतर तो नारळ फोडायचा असतो जयघोष करून. तीच तळी पुन्हा आपल्याला उचलून खाली ठेवायची, नंतर नारळ फोडायचा आणि त्यातील पाण्याने देवाला मार्जन करायचे असते, देवाला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि पुन्हा येळकोट येळकोट असे म्हणून 3 वेळा तळी उचलून ठेवायची असते आणि बाकी नंतर खाली ठेवल्याच्या नंतर सर्वांना आपल्याला प्रसाद द्यायचा असतो. अशा पद्धतीने आपल्याला तळी उचलायची असते. आणि त्यानंतर बघा आपल्याला नैवेद्याचा पुरणाचा दिवे करून जे आपण काही नवरात्र मांडलेले असो किंवा नसो तर आपल्याला 14 दिव्यांची आरती करायची असते पुरणाची. तुम्ही पुरण थापलं ना एका म्हणजे एका प्लेटमध्ये पुरण थापलं, त्यामध्ये 14 होल म्हणजे गड्डे बनवले किंवा दिवेसारखे आणि प्रत्येकी 2-2 वाती आपल्याला टाकायच्या असतात त्या एका एका दिव्यामध्ये. अशा पद्धतीने केलं तरी चालते. पुरणाचे सेपरेट आपण जसे दिवे बनवतो तसे 14 दिवे बनवले, एका दिव्यामध्ये 2-2 वाती टाकल्या तसंही चालते. त्यानंतर बघा तशीही करा आरती, अशीही करा आरती, अशी केली तरी चालते, तशी केली तरी चालते. नंतर बघा आता ह्या नैवेद्यात ह्या वस्तू इकडे आवर्जून पाहिजेत. ते म्हणजे काय तर वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी. हे आपल्याला जे आहे हे दाखवायचंच असते, कारण हा जो नैवेद्य आहे हा आपल्याला नैवेद्य खंडोबारायांना या दिवशी दाखवायचाच आहे. कारण बघा आषाढी एकादशीपासून आपण वांगं सोडलेलं असतं तर चंपाषष्ठीपर्यंत, चंपाषष्ठीच्या दिवशीपासून आपण वांगं खाण्यास सुरुवात करत असतो, ज्यांचे खंडोबा कुलदैवत आहे त्यांनी. समजा आता मी पण माझे मिस्टर आम्ही दोघंही हा नियम पाळत असतो की आम्ही वांगे 4 महिने खात नाही. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा आपल्याला हे झाल्याच्या नंतर आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी आणि आपण काही जे वरण भात भाजी पोळी बनवलेली आहे तो एक नैवेद्य, असे आपल्याला 2 नैवेद्य देवाला दाखवायचे असतात आणि 14 दिव्यांची आरती आपल्याला करायची असते. आणि त्यानंतर आपल्याला जे काही कोणी घट मांडलेले असतात त्यांचं विसर्जन करायचं असते. षष्ठीच्या दिवशी घटाची माती आणि टोपली प्रवाहात विसर्जन करायची असते आणि जमलेली जी हळद असते ती पुरुषांनी नित्य कपाळास लावण्यास ठेवायची असते. स्त्रियांनी लावली तरी काही हरकत नाही. जे नवरात्रीमध्ये आईचं आपण कुंकुमार्चन केलेलं असतं बघा, ते 9 दिवस कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू ठेवलेलं असतं आणि हे हळदीलांचन करत असतो आपण खंडोबारायांचं ते, तर ते हळदीलांचन आणि ते कुंकुमार्चन केलेलं हे दोन्ही आपण हळदी आणि कुंकू म्हणून आपण स्त्रिया कपाळी लावू शकतात, हळद पुरुष कपाळी लावू शकतात. अर्थातच खूप चांगलं असते हे लावणं, खूप शुभ काम होत असतात. तर बघा या पद्धतीने आपल्याला तळी उचलून कुलाचार कुलधर्म हा पार पाडायचा असतो.
आणि बघा आता खंडोबाचा जेव्हा आपण टाक उचलणार असतो तर त्याचीसुद्धा पद्धत वेगळी असते. तर ते विसर्जनाचा व्हिडिओ शक्य झाल्यास मी आपल्या व्हिडिओला म्हणजे चॅनलला अपलोड लवकरच करणार आहे, तर तो तुम्ही पाहून घ्यावा. त्यानंतर बघा आता गुरुचरित्र पारायण चालू होणार आहे, त्याचे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होत राहतील वेळोवेळी. तर अशा पद्धतीने आजची माहिती होती. आणि तुम्हाला जर चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांना बघा श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार.